फुलंब्री तालुक्यातील लालवण आणि बावरा इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व्याख्याते प्राध्यापक मनोज मोकासे यांच्या भाषणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. बावरा इथं झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र जयस्वाल होते, तर माजी सभापती कचरू मैंद, प्रभाकर नाना, पाशुभाई, आनंद भिवसने, राहुल भिवसने, संतोष भिवसने आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. लालवण इथं प्राध्यापक मोकासे, पाशुबाई हरचंद राजपूत यांचं स्वागत माजी सरपंच उत्तम बनसोडे, बजरंग राजपूत, गोविंद बनसोडे यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची गावातून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळी लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक व तरुण असे सर्वांनीच भीमगीत लावून डीजेच्या तालावर नाचून आनंद उत्सव साजरा केला. कोणत्याही महापुरुषाची जयंती नाचून साजरी करण्यापेक्षा वाचून साजरी करा, असा सल्ला प्राध्यापक मोकाशी यांनी आपल्या व्याख्यानातून दिला. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु तुमचा वेळ मी घेत नाही. फक्त सल्ला एकच देतो, नाचण्यापेक्षा वाचून साजरी करा जयंती, मग ती कोणत्याही महामानवाची असो. म्हणून एका दलित शायरानं असं शाहीर करणाऱ्यांना असं म्हटलं होतं, या भू या भूमीवर दोनच राजे होऊन गेले, एक तो रायगडावर, दुसरा तो चौदा तळ्यावर. एका राजाने हातात तलवार घेऊन रयतेचं कल्याणकारी राज्य निर्माण केलं, तर दुसऱ्या राजानं हातात लेखणी घेऊन आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर प्रत्येकाला कल्याणकारी राज्य निर्माण करून दिलं, लोकशाही निर्माण करून दिली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.